36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शनिवारी गंगापूर आठवडा बाजारामध्ये सोमवारी साजरा होणाऱ्या बैलपोळा सणानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलाला सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे. या महागाईच्या काळामध्ये सुद्धा बैलपोळा हा सण मोठ्या थाटामाटात शेतकरी साजरा करताना दिसून येत असतो, कारण शेतकऱ्यांचे सर्व काही बैलावर अवलंबून असते. त्यामुळे वर्षातील एक दिवस हा बैलपोळा मोठ्या उत्साहात शेतकरी आपल्या परिस्थितीनुसार साजरा करतात. तसे याही वर्षी महागाईमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून आली आहे. परंतु शेतकऱ्यांसमोर शेतामध्ये काबाड कष्ट करून आपल्या मालकांच्या संसारामध्ये हातभार लावण्यामध्ये हा बैलाचाही मोठा वाटा असतो. त्यामुळे कितीही महागाई वाढली तरी शेतकरी राजा हा आपल्या लाडक्या सर्जा राजाला एक दिवस मोठ्या प्रमाणात सजावट करून ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढत आणि सायंकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत आहे. यामुळे गंगापूर शहरातील मध्यवर्ती भागामध्ये रोडच्या दुतर्फा दुकानात थाटल्या होत्या. शहरातून जाणाऱ्या येणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्याकडून पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.